तुला आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सने पण छान छान बर्थडे विश केलाय आणि असा पैठणीचा ड्रेस घातलाय जो तिच्या डॅडींनी तिच्यासाठी गिफ्ट दिलेला.
आयुष्यमान भव, यशस्वी भव.
अरे बाबा शे बाबा.
माझे पण पडते. शेजारीनी मला महाराष्ट्रीयन झालं त्यामुळे तो एक आनंद आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान मस्त मजेत आहोत. आज आहे 7th of June आणि आज आपल्या सगळ्यांच्या लाडक्या श्रीमूचा आज बर्थडे आहे. तर खूप छान वाटतंय. कधी पटापट 4 वर्ष पूर्ण झाली समजलं नाही. असं म्हणतात ना की मुली खूप लवकर मोठ्या होतात. तर शरू 7 इयर्सची झाली आणि श्रीमयी आता 4 इयर्स ओल्ड झाली. तर Netherlands मध्ये कसं असतं, आज मुलांचा बर्थडे झाला की उद्यापासूनच, म्हणजे ते आज 4 वर्षांचे झाले की उद्यापासून त्यांचं प्रायमरी स्कूल सुरू होतं. खऱ्या अर्थाने शिक्षणाला सुरुवात होते. तर आता श्रीमयीचं बघायला गेलं तर मंडेपासून स्कूल सुरू होते, परंतु इथले ज्या स्कूलमध्ये तिचं ॲडमिशन केलेलं आहे त्या स्कूलमध्ये एक आठवड्यांची सुट्टी आहे. लेस फ्रीक दाख, म्हणजे जेव्हा टीचर्स लोकांना स्टडी किंवा त्यांचे जे अभ्यासाचा जो कोर्स असतो त्यावेळेस मुलांना सुट्टी दिली जाते आणि टीचर्स स्कूलमध्ये येतात. तर तो एक पूर्ण आठवड्याभराची सुट्टी असल्यामुळे श्रीमयीला पण सुट्टी मिळाली आहे. तर 17 तारखेपासून तिचं प्रायमरी स्कूल सुरू होईल. काल तिचं हो किंडर गार्डनमधील तिचं काल लास्ट डे होता, त्यामुळं काल मग स्कूलमध्ये आम्ही छान सेलिब्रेट केलं.
तुझं होणार काय आता मग?
तिचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्याबरोबर सेलिब्रेट केलं, टीचरसोबत सेलिब्रेट केला बड्डे, त्यांना खाऊ वाटला आणि मस्त धमाल केली.
नाही माझ्या
परंतु सोडून येताना स्कूल ते थोडंसं मन नाराज झालं होतं, कारण खूप छान टीचर आणि एकदम जिव्हाळा लागला होता मुलांसोबत. आईवडिलांचं पण खूप सारे कनेक्ट होतो ना आपण त्यांच्याशी, एकदम हसमुख सकाळी गेलं की गुड मॉर्निंग वगैरे करून आणि आपलं मूल त्यांच्याकडे सोपवताना इतकी पॉझिटिव्ह वाईब यायची. तर काल थोडंसं मलाच असं एकदम निराश झाल्यासारखं वाटलं त्यांना आता सोडताना, तो क्लास सोडताना. तर आयुष्याची म्हणजे की हे असं कालचक्रच असतं ना की आपल्याला पुढे पुढे जायचं आहे, शिकायचं आहे खूप साऱ्या गोष्टी, तर जे आहे त्याला सोडायचं आहे, पुढे पुन्हा जायचं आहे.
मग मला
तर आज दिवसभर खूप साऱ्या धमाल मस्ती आहे शिमू बाळाची, हो की नाही? तर तिने आज बाबाने दिलेला मस्त असा पैठणीचा ड्रेस घातला आहे, छान रेडी झाली आहे. शरूचा आज स्कूल आहे त्यामुळं ती स्कूलला गेली आहे आणि बाहेर पावसाचं वातावरण झाले त्यामुळं आभाळ भरून आले, तर सगळं असं अंधारल्यासारखं झाले. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पण असं दिसत असेल, पूर्ण अंधारून आलेलं आहे. तर तेच आता खूप सारी तयारी करायची. आज मोठी अशी बर्थडे पार्टी नाही आहे, फक्त विशेष म्हणजे की आमच्याकडे नेबर्स आमचे महाराष्ट्रीयन आलेले आहे शेजारी आम्हाला, तर त्यांना बोलवलेलं आहे. म्हणजे त्या निमित्ताने छान ओळख पण होईल आणि घरच्या घरीच आम्ही आज करणार होतो सेलिब्रेट. त्या निमित्ताने म्हटलं की आपले शेजारी पण आले की एक छान ओळख होईल आणि त्यांच्याशी बोलणं होईल. तर दोन मराठी फॅमिली आहेत शेजारी, त्यांना बोलवलेलं आहे, त्यांच्यासोबतच आज बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. छोटंसं आपलं सेलिब्रेशन, कारण मुली मोठे झाले की त्यांचे खूप म्हणजे स्कूलमधले फ्रेंड्स असतात आणि त्यांना मग फ्रेंड्सबरोबर बर्थडे सेलिब्रेट करायचा असतो. तर मग सुट्टी आहे तेव्हा मग मंकी टाऊनला वगैरे तिचा बर्थडे सेलिब्रेट करू, जसं शरूचा केला होता फन झोनमध्ये, त्याप्रमाणे मुलं तिथे त्यांचे आईबाबा त्यांना सोडतात आणि मग तिथल्या तिथेच मुलं खेळतात, खातात, पितात आणि पुन्हा घरी जातात. तर अशा प्रकारे करायचं. तिला घरी नव्हतं करायचं, परंतु आपल्याला घरी असतं ना की छोटंसं सेलिब्रेशन करूया म्हटलं तर ते आहे आज.
नाही, मला करायचं नव्हतं.
हा, तर दोन फॅमिली आहेत, मग मस्तपैकी डिनरचा प्लॅन केलेला आहे आणि हे सगळं महाराष्ट्रीयन जेवण आहे. काय काय आहे ते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पाहायला मिळेलच. तर चला सुरुवात करूया आजच्या बर्थडे ब्लॉगला.
माझ्या फ्रेंड्सला पण बोलवू शकतो बर्थडे फनझोनला खेळायला.
हो, बोलवायचं. Yes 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 yes. Happy birthday Shrimayi.
Thank you.
आणि तुला आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सने पण छान छान बर्थडे विश केलं आहे, तर त्यांना पण thank you बोल. Thank you everyone.
Thank you. Thank you everyone.
आणि आता बर्थडे गर्ल छान मस्त रेडी होऊन आली आहे.
Birthday girl आहे मी.
हो, आणि तिने आज खूप छान असा पैठणीचा ड्रेस घातलाय जो तिच्या डॅडींनी तिच्यासाठी गिफ्ट दिलेला आहे, हो की नाही?
हा, माझे बाबा ऑफिस करतात, मी घेते.
हो. हां, बाबा ऑफिस काम करतात आता सध्या, हो की नाही?
हा, ते खूप ब्युटिफुल असतं.
मग काय असतात?
त्यांनी त्या दिवशी ड्रेस घातले नाही.
डॅडींनी नाही घातला कुर्ता पैठणीचा, फक्त तूच घातला, कारण आज तुझा डे, स्पेशल डे ना आज.
नाही, स्पेशल डे माझा बर्थडे आहे.
येस, किती छान ना. आणि तुला डॅडीने दिलेला हा ड्रेस आवडला?
हा,
काय काय आहे तुझ्या ड्रेसवरती
हे पैठणी
आणि कुठला कलर आहे?
पैठणीवाला
कलर कुठला आहे कलर ड्रेसचा?
पर्पल
आणि इथे बघ मोर आहे, पिकॉक आहे, पिकॉक
पिकॉक नाही आहे ह्याच्यावर.
आहे, तुला दिसत नाही आहे तो. ओके.
ते जंगलात गेले.
<laughs>
जंगलात.
झाडावर बसलेत. हो. हां, आणि तुला हे डेकोरेशन आवडलं केलेलं मम्माने?
हा, दीदी आधी तू केलं.
हो. <laughs>
असं केलं माझं तिकडे करायचं होतं.
नव्हतं करायचं, मग कशाला विचारते असं? तू आमची प्रिन्सेस आहे ना, तर तुझ्यासाठी हे सगळं करायलाच हवं की नाही?
हा. हा.
आता लंच आटोपला आम्ही आणि आलेली आहे मी थोडीशी बाहेर, कारण की काल मी मुलींसाठी काही कपडे घेतले होते, तर त्यातले शर्वरीला जे कपडे सैल होत आहेत किंवा नको आहेत ते पुन्हा मी आता रिटर्न देणार आहे. तर इथे खूप छान आहे Netherlands मध्ये रिटर्न पॉलिसी खूप छान आहे. कुठलाही प्रोडक्ट तुम्ही घेतला ना, 7 दिवसामध्ये तुम्ही रिटर्न करू शकता आणि ते विचारत पण नाही रिटर्न करायला गेलं की काय रिझन आहे, का रिटर्न करताय. तर आता आम्ही रिटर्न करून पुन्हा घरी जाणार. हॅलो,
हे दिलं हे श्रीमईसाठी,
गिफ्ट दिलं त्यांना ओमानी पप्पानी, बर्थडे
ओ
हे
गिफ्ट दिलं त्यांना.
सो स्वीट.
श्रीमईसाठी, हे श्रीमई
त्यांना कलर करा म्हणून सांगितलंय.
दिलं.
Okay okay, दे तिच्या हातात दे.
हे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी आणि हे दोन्ही माझ्यासाठी. आणि माझ्यासाठी.
येस, तू काय केलं? खाल्ला कोण?
हा.
थांब मी भरते एक मिनिट.
आईस्क्रीम भेटलं मला, ice cream.
Ice cream ice cream. संध्याकाळचे 4 वाजले. मी इकडे आता स्वयंपाकाला सुरुवात पण केली आहे किचनमध्ये येऊन. तर आज पार्टीसाठी मिसळपावचा बेत आहे. मिसळपाव आणि आळूवडी बनवणार आहे स्टार्टसमध्ये आणि समोसे, कारण की आता छान समरला सुरुवात झाली, त्यामुळे उष्णता असल्यामुळे छान मोड येतात मिसळला वगैरे करायची झाली तर झणझणीत. आणि महाराष्ट्रीयन बेत ठेवला छान असा. त्या दिवशी खूप सारी पानं आणली होती आणि एकदा आळूवडी केली, एकदा आळूची पातळ भाजी केली आणि अजून खूप सारी पानं मी तशीच ठेवली होती. म्हटलं की जेव्हा सगळे फ्रेंड्स वगैरे येतील तेव्हा आळूवडी खाऊ घालूया त्यांना. इथे मटकी ठेवली आहे थोडीशी, आता एकच शिट्टी द्यायची आहे या मटकीला. ती मटकीला वाफवून घेतली छान की मग तिची सुकी भाजी करणार.
माझ्या बर्थडेला माझ्या बर्थडेला पण माझ्या फ्रेंड्सला बोलू शकते इथे घरी.
हो, येणार आहेत ना तुझे फ्रेंड्स संध्याकाळी.
कधी? त्यांचे बाबा, माझे फ्रेंड्स बाबा कुठ कधी येणार?
तर दुपारी जाऊन सगळे येणार संध्याकाळी 7 वाजता, 7 o'clockला. तर मगाशी जाऊन सगळे म्हणजे जे पाव वगैरे हवे होते ते घेऊन आले, थोडं सामान वगैरे हवं होत होते. आणि आता शरूला घेऊन आल्यानंतर ना म्हटलं की आरामात आता लागूया स्वयंपाकाला.
नाही, मी आणि कुकीज बनवले ते ब्राऊन, हे ब्राऊन आणि हे चार ब्राऊन मिक्स, हे पर्पलनी, हे तीन पर्पल्सनी बनवले आणि हे ब्लू, हे दोन्हीनी केलं.
तुझं ते इथे मी पानं धुवून घेतलेली आहेत आळूची आणि येथे बेसन पीठ पण मिक्स करून घेतलं. याच्यात सगळे मसाले घातलेत आणि चिंच गुळाचा कोळ पण घातलेला आहे. आता पटापट मी पानं लावून घेते आणि इकडे लगेचच कुकरमध्ये त्यांना ठेवते. गुरुनाथा
हात जोडित अंत पाहू, उपलिनी से इतु गुरु सारे कबनी दा हाउ हाउ.
वदकवना दाऊ. अय्यो, गंध लावायचा ना दीदी. या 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 या. किंवा अंगठ्याने लाव, अंगठ्याने लाव. छोटस लावा शिमूला. हा, आता हे घे.
इकडं बघा सगळेजण. शिमू इकडं बघ, शरू इकडं बघ, पल्लवी इकडं बघ, इकडं बघा, शिमू इकडं बघा.
शिमू तिथे बघ बाबांकडे.
हां.
तांदूळ चिटको. थांब हळूच. गुळ खाऊ घालते मी तिला, एकदम हेल्दी.
<laughs>
तिला गुळ प्रचंड आवडतो, चॉकलेट ऐवजी गुळ. घालू नको पिल्लू, हात घालू नये मध्ये मध्ये. आ
इकडं बघा सगळेजण, इकडं बघ शिमई.
अरे बाबा शे बाबा.
माझे पण पडते. यशस्वी भव, कीर्तिवंत भव. दीदी, दीदी मोठी आहे ना आपली, आपली.
दीदीच्या दीदीच्या पाय पडा.
माझी
हा,
हा दीदी पाहिजे.
आई माझे
आता हक द्या दीदीला छान गड.
तुम्ही माझे करणं होते.
तुझे पाय पडायचं आम्ही, तू लहान आहेस की.
तर आता औक्षण केलं श्रीमूचं, 7 वाजले आणि म्हटलं आता दिवा पण लावला देवाला. तर औक्षणाची वेळ झाली, औक्षण करून घेतलं. आणि हा मस्त असा आज इंडियन वेअर केलेला आहे. सलवार कमीज घातलंय, सलवार कमीज जास्त करून घालणं होत नाही म्हणून मस्त यांनी भारतामधून आणलेला हा ड्रेस मी आज घातलाय आणि छान प्रकारे त्याचं उद्घाटन केलंय. <laughs> तर मस्त दिसतोय ना, तुम्ही सांगा.
छान दिसतोय मस्त, म्हणूनच आणलं ना.
<laughs> तर आज येस घातलेला आहे हा.
मी टीव्ही वरती करतो ते ब्लॉग.
टीव्हीवर का?
हा.
खोटं खोटं का केलं मग अशी मी दिवा लावला 7ला तेव्हा.
अच्छा.
करा ब्लो मिष्टू
झालं सुद्धा. सुरू करू.
करा.
Happy birthday,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shrimayi, happy birthday to you.
happy birthday, happy birthday to you.
डच मध्ये नाही बोलत होते मी.
चला आता शिमी शर्वरी बोला.
डच मध्ये दीदी, डच lang lewe, lang
गाजले.
Lang zal ze lewe in the gloria, in the gloria, in the gloria.
zal in
Hip hip hurrah.
hip.
Pallavi, तू ये.
हा, मला
थांब, मी देते marshmallow. Happy birthday to you. अरे बस बस बस, जास्त
अरे बापरे बापरे बापरे.
थोडस इकडे बघा, इकडे बघा,
कॅन्डी नाही.
दीदी,
थोडस खाली पकडून. हा, करेक्ट. इकडे बघ श्रीमयी,
ए, समोर समोर.
इकडे बघा काकांच्या
इकडे माझ्याकडे. अरे थोडस थोडस
मग तो फोटो चांगला नाही येणार मग.
काकांच्या ह्याच्यात.
लाईटली
तिची फ्रॉक तू खाली घेतली पल्लवी.
थांब थांब.
लाईटली फक्त.
हा हा,
हा, तुम्ही
हा
तू पण जा.
पण या.
काय ना
शरू ये बाळा.
मला हे मार्शमेलोच
शर्वरी.
हो, नंतर नंतर फोटो
खायचं.
इकडे आहे.
काढूया.
सगळं खायचं.
आता बघा, स्माइल.
हा,
पण ते असं गिफ्ट.
मेरा तो वो भी पॉसिबल नहीं था.
हे बघ, इथून
अगं
मेरा एक दोस्त था,
तुम्ही
अगं, तू तशी
वो
इथून ओपन केला का?
नको बसू. तू उभी राहा, तू
मैंने बोला
तू उभी राहा.
ओपन कर ना मम्मा.
हा हा हा, ये तू पण ये.
1 लाख नहीं, 1 लाख दिया था.
वाव, गिफ्ट आहे.
दीदी दीदी दीदी, अरे ऐसे खींचो नहीं.
हाँ
स्माइल शिमू,
हाँ, नहीं, मेरे
इकडे माझ्याकडे बघ.
माझं गिफ्ट आहे.
साथ दोस्त था, उसके साथ ये उसको बोला था कि हाँ, क्योंकि वो बंदा जाता
हा, माझ्याकडे माझ्याकडे बघ. हा, मस्त. एक मिनिट हा.
स्माइल.
कि उसका नहीं, अगर नया लाओ और अगर क्लाइंट कुछ नहीं हुआ, उसकी भी जलेगी.
इकडे देख. हा शिमू इकडे. हा, मस्त.
अगेन चॉकलेट.
ऐसे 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 रखो, ऐसे.
चॉकलेट गेम.
झालं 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 झालं.
Wow,
आता ओपन कर.
थांब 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 थांब, तिला पहिले बघू देते काय बघू.
गेम. ओपन नाही करायचं पण.
Table top curling.
हा गेम तू सगळ्यांसोबत खेळशील हा?
हा, 4
मम्मी, पप्पा, दीदी,
160, 160.
4.
फ्रेंड्स.
4+.
हाँ.
मी आधी करणार. श्रीमान श्रीमान, ओपन करते.
Oh wow, Shimu.
अरे दीदी, तिला करू द्या ना.
ती नाही करत open.
<laughs> It's okay, it's okay.
Wow, teddy bear.
Wow, केवढं मोठं गिफ्ट भेटलंय.
आता श्रीमी सारखंच आहे.
पांडा.
Catch, Didi.
अय्यो. <laughs>
श्रीमी सारखंच आहे. Cute cute.
La
हाँ,
ओ पांडा. <laughs>
Crispy. Aga panda.
अगं आई, ताईला लागते ना.
Dance, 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 dance,
<laughs>
लागेल.
dance, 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 dance.
तर आमच्या आता बर्थडेसाठी गेस्ट आलेले आहेत आणि आता शेजारीनी मला महाराष्ट्रीयन झाले, त्यामुळे तो एक आनंद आहे की <laughs> आता मराठी बोलणाऱ्या शेजारनी.
क्रिकेट के इतना नहीं है, मैंने खेला नहीं है कभी, इसलिए मैं जानता नहीं.
तर ही आता आमच्या एकदम एक घरमध्ये आहे डच फॅमिली आणि त्यानंतर यांचं घर आहे. तर ही अश्विनी आहे आणि ही आहे मिनल, तिला तर तुम्ही ओळखताच, ती आलेली एकदा हळदी कुंकाला.
वॉलीबॉल खेल सकते हैं, ऐसा प्रॉब्लम नहीं है कुछ, बट मैंने खेला नहीं कभी. ट्राई करता
तर आता आमची अशी छान मैफिल रंगली आहे, आळूवडी, समोसे आणि
मैंने बैडमिंटन
अळूवडी एकदम छान झाली आहे,
मिसळपाव.
हाँ,
<laughs>
टेस्टी.
और
आणि तिकडे जेंट्स
हा, आणि ही मिष्टी.
हम लोग क्या करते, जैसे कि यहाँ पे अल्स्टेयर में भी और में भी ये स्क्वॉश के कोर्ट्स है, टेनिस के कोर्ट्स है, मतलब ग्रुप वगैरह वहाँ पे बुक करो.
बसले आणि ती मिष्टी आहे छोटी. मिष्टीला मी आधी भेटले होते तिच्या आईच्या आधी, म्हणजे की तिची आजी आलती आणि इथून फिरत होत्या तेव्हा बाहेर आम्ही सायकलवरती खेळत असताना मग दिसली होती मिष्टी आणि मिष्टीबरोबर ओळख झाली.
लास्ट टाइम हमने समर का पैकेज लिया था, तो उसमें वो समर में तुम कितने भी दिन जाओ.
त्यानंतर ना तिच्या आईसोबत झाली ओळख. <laughs> आणि तिकडे जेंट्स लोकांचं चाललेलं आहेत गप्पा टप्पा.
नहीं, तुमको देता हूँ ना, तुम ट्रैवल करो.
किती सारे गिफ्ट्स भेटले.
आ, ब, क, ड, छान आहे.
का बाबा. 06 5.
नाईस.
शिमू, कशी झाली पार्टी?
खायचं तुला?
सगळ्या एज ग्रुप मधले आहेत.
हो, सगळे. तर रात्रीचे आत्ता वाजलेले आहेत 10. बर्थडे पार्टी संपली, शिमूचा बर्थडे पण झाला आज, हो की नाही?
आता मम्माचा.
हा, आता <laughs> मामा तर नेक्स्ट इयर आजीचा असतो, हो की नाही? तर किती दिवस झालं दीदीच्या बर्थडे पासून, एक महिना झाला तेव्हापासून माझा बर्थडे येणार आहे, माझा बर्थडे येणार आहे, हो की नाही?
नाही, मम्माच्या बर्थडे पासून.
त्यामुळं एकदम एक्साइटमेंट होती तिला खूप सारी बर्थडेची. आता झाला बर्थडे शिमुराणीचा आणि खूप थकली आहे.
मम्मा, मला बर्थडे प्रेझेंट भेटला.
हो.
एक माझ्याकडून एल्सा बुक आणि एक बार्बी डॉल भेट.
ओ दीदी.
पण मला माहितीच नव्हतं बार्बी डॉल देणार मी तिला.
<laughs>
मम्माने सांगून ठेवलं होतं.
हो ना. आता खूप दमली आहे शिमुराणी पण, दोघी पण दमल्या, तर खूप खेळल्यात त्या त्यांच्या फ्रेंडसोबत, धमाल मस्ती खेळली आहे. म्हणजे अप अँड डाऊन खूप सारं केलं स्टेअर्सवरती. आणि माझंही काय माहिती अचानक असा घसा बसल्यासारखं झालं, हो की नाही, आवाज वेगळा यायला लागला ना. तर आता सर्दीची लक्षणं दिसत आहेत. तर बड्डेचा हा ब्लॉग येथेच थांबवतो. तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून श्रीमयीला छान छान शुभेच्छा दिल्या आणि खूप सारे तिला शुभाशीर्वाद दिले. तर त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही नेहमीच दोघींचे खूप लाड करता. मी म्हणते नेहमी की तुम्ही प्रत्येक ह्याच्यात मुलींना खूप छान म्हणजे की प्रेमाने बोलत असता, त्यांचे खूप खूप लाड करता, त्यांचा दंगा मस्ती बघून तुम्हालाही छान वाटतं. तर असंच प्रेम दोघींनाही करत राहा आणि आपले असेच ब्लॉग पाहत राहा. तर आता आम्हाला ते एक छान गोष्ट झाली की आता इथे नेबर आमचे महाराष्ट्रीयन झालेले आहेत, तर त्यांच्याबरोबर यांना खेळायला पण भेटेल. म्हणजे की मराठी असल्यामुळे कसं की त्यांची येणं जाणं सारखं चालू राहील आणि मग दंगा मस्ती सारखं सुरू राहील.
तुला मला.
तर हाच होता बड्डेचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. धमाल मस्ती मुलींची दंगा आणि आम्ही केलेलं आज छान असं महाराष्ट्रीयन जेवण आणि जेवण बनवलं आणि नंतर गेस्ट आले, त्यानंतर व्हिडिओ घ्यायचंच राहिलं काय काय बनवलं होतं. तर सगळ्यांना खूप आवडली आळूवडी, मिसळपाव आवडला सगळ्यांना. तर छान वाटलं. म्हणजे की आता भाजी आणि ग्रेव्हीची भाज्या वगैरे केल्या तर प्रत्येकाच्या घरी पनीर वगैरे आता सतत बनतं. तर म्हटलं की एक थोडंसं कसं मिसळपाव वगैरे केलं तरी एक वेगळी टेस्ट असते ना प्रत्येकाच्या हातची. त्यामुळं म्हटलं की आता छान मटकीला पण मोड येत आहे, तर म्हटलं की आज मिसळपाव करूया मस्त. आणि आळूवडी पण छान झाली ती, सगळ्यांना आवडलं जेवण छान प्रकारे. आता मी आवरलं नाही, हिचे बाबा खाली आवरतात, मी यांना झोपवायला आली आहे. तर आता म्हणलं यांना झोपवायला, कारण खाली खूप थकल्या होत्या, त्याच्यामुळं खूप दंग करत होत्या. म्हटलं झोपवायला पाठवूया त्यांना आणि मग व्हिडिओचा पण एंड घेऊयात. तर असंच प्रेम देत राहा आणि आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटतो छान अशा मजेदार व्हिडिओ. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.
Bye.
शिमू say bye, thank you, thank you बोल सगळ्यांना once again.
Goodbye. Bye. Thank you.
Thank you very much. Bye bye.
Thank you very much. Bye.